शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी सांगली जिल्हा माध्यमिक शाळा शिक्षकेतर सेवक संघटना यांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी, अंशतः आणि पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक यांच्या रिक्त पदावरील पदभरतीबाबत शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार सविस्तर मार्गदर्शन सूचना निर्गमित करण्यात आल्या होत्या. खरं तर अनेक वर्षानंतर शिक्षकेतर कर्मचारी यांची भरती सुरू करण्यात आली होती, परंतु शिक्षण संचालक पुणे यांच्या अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसच्या शिक्षकेतर पदभरतीच्या पत्रानुसार पदभरती दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार न करता सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यता निर्गमित झाल्यानंतर रिक्त अतिरिक्त पदांचा आढावा घेऊन समायोजन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर निर्णय घेण्यात येईल असे सर्व उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांना कळवण्यात आले आहे. वास्तविक पाहता शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस हे संपलेले असून देखील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संच मान्यता देण्यास दिरंगाई होत आहे. त्यामुळे पदभरती थांबवल्याने शालेय कामकाजावर विपरीत परिणाम होत आहे. त्यामुळे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसचे काढलेले पत्र ताबडतोब रद्द करण्यात यावे व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न सत्वर सोडवण्यात यावे यासाठी राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये मंगळवार दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून सदर पत्राची होली होळी करून निषेध व्यक्त करण्यात आला. सदर पत्रक रद्द करून प्रलंबित प्रश्न न सोडवल्यास पुढील टप्प्यात अधिक तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर महामंडळाने दिला आहे. यावेळी शिक्षकेतर सेवक संघटनेचे कार्यवाह शैलेंद्र गोंधळी, कार्याध्यक्ष दत्तात्रय पाटील, अध्यक्ष मकरंद कुलकर्णी आणि पदाधिकारी उपस्थित होते.